हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे माझी सर्व देवपूजा वगैरे झालेली आहे, फक्त देवाला फुलं लावायची ठेवायची आहेत. देवाला कुंकू वगैरे सर्व लावून घेतलेलं आहे. इथे मी कुंचन भरते आहे. मी कुंचन हा ऑनलाईन घेतलेला आहे. कसा घेतलेला आहे, कुठे घेतलेला आहे याचा मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्हाला शेअर पण करणार आहे त्याची लिंक वगैरे सगळं. बघा, इथे मी कुंचन भरून घेत आहे. अष्टमी असल्यामुळे नाही का कुंचन भरून भरायचं काम चालू आहे. आणि इथे लक्ष्मीचा मुखवटा पण आणलेला आहे आईने नाही का पितळीचा बनवून, खूप छान आहे. बघा तुम्ही किती रेखीव आहे लक्ष्मीचा मुखवटा देखील. इथे मी तुपाचे दिवे वगैरे सर्व भरून घेतलेले आहेत, फक्त प्रज्वलित करायचे आहेत दिवे वगैरे. इथं मी कुंचन भरत आहे इथे अष्टमी असल्यामुळे नाही का. आणि तिथे त्याच्या खाली मी अष्टदल काढलेलं आहे पैशाचं. ते सर्वप्रथम नाही का पितळेची छोटी प्लेट घेतली, त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत आणि त्याच्यावर हळदी कुंकू ठेवून परत पैसे ठेवलेले आहेत. 5 नाणे ठेवायचे किंवा 8 नाणे ठेवायचे, तुम्हाला किती जेवढे ठेवू वाटेल तेवढे ठेवायचे. आणि त्याच्यावर मग आपला कुंचन ठेवायचा आहे. सर्वप्रथम हळदी कुंकू आणि अक्षदा टाकायचे आहेत त्याच्यात. मग नंतर कुंचन भरायला घ्यायचं आहे. कुंचन भरत असताना श्री महालक्ष्मी देवी नमः किंवा श्री सुक्त किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र वगैरे म्हणू शकता तुम्ही, जो तुम्हाला सोपा जाईल तसं म्हणू शकतात तुम्ही. किंवा सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी हा सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकतात. कोणताही मंत्र म्हणू शकतात तुम्ही नाही का लक्ष्मी मातेचा. आणि लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या सर्व गोष्टी या कुंचममध्ये आहेत. काय काय गोष्टी आहेत तुम्ही पाहिल्या असतील ताटात. The next टायमाला मी तुम्हाला दाखवेन ताटात कसं म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत मग लक्ष्मी मातेला प्रिय त्या सगळ्या ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये. इथे माझ्याकडे बघा ही फुलं पण रिसीव्ह झालेली होती, ती फुलं पण ठेवणार आहे मी. सिल्वर आणि गोल्डन कलरचे आहेत ते ठेवलेले आहेत. आणि मला गुलाब एकच भेटलेला आहे. आमच्या इथे गुलाब भरपूर महाग झालेले आहे, 30 रुपयाला एक गुलाब झालेला आहे. काय माहिती एवढं महाग, खूप महाग झालेले आहेत गुलाब. असं वाटतं नाही का गुलाबाची एक दोन झाडं लावावी, पण पॉसिबल नाही आहे. ते गुलाबाची झाडं आलेली नाही आहेत विकायला. विकत आली तर मी घेईन नक्कीच आणि लावीनसुद्धा. इथं लक्ष्मी मातेला गुलाब प्रिय आहे, लाल फूल खूप, आणि गुलाबाचा सुगंधही खूप प्रिय आवडतो लक्ष्मी मातेला, त्याच्यामुळे गुलाबाचं फूल ठेवणे गरजेचंच आहे. इथे बघा मी कुंचनला सगळं हळदी कुंकू वगैरे सर्व लावून घेतलेलं आहे. तुम्हाला मी तिथे ठेवल्यावर देवाऱ्यामध्ये दिसेलच हळदी कुंकू वगैरे सर्व व्यवस्थित सर्व लावून घेतलेलं आहे बघा. आणि ते आता मी गुलाबाचं फूल ठेवून देणार आहे.
खूप छान वाटत होती ही पूजा. अष्टमी असल्यामुळे नाही का मी आज प्रथम पुजलेला आहे, नवीनच घेतलेला आहे हा कुंचम. आणि इथं लक्ष्मी मातेला नाही का बसवायचं आहे, त्याच्यासाठी मी नाही का हे करत होते हळदीचं. इथे थोडीशी हळद ओली करून घेतली, व्यवस्थित लावून घेणार आहे लक्ष्मीला, लक्ष्मीच्या मुखवट्याला. खूप छान मुखवटा आहे बरं का. नाक वगैरे तुम्ही बघू शकता अगदी किती छान आहे. इथे व्यवस्थित मी हळदी कुंकू लावून घेते, म्हणजे खूपच सुंदर दिसेल अजून. आणि खरं सांगते, देवीचं रूप आल्यासारखं झालं होतं घरात नाही का, लक्ष्मीचं, खरोखरची लक्ष्मीच वाटत होती ती. येऊन उभी आहे अशी नारळाला लावलेली होती. त्याला बांधायचं वगैरे काही टेन्शन नाही, त्याला ते खोचण्यासाठी हे दिलेलं आहे नारळामध्ये, म्हणजे ते अडकून बसावं म्हणून त्याला साईडने दोन्ही साईडने दिलेलं आहे आणि वरच्या बाजूने सुद्धा दिलेलं आहे. अगदी वरच्या बाजूचं जरी बसवलं तरी ते नाही का साईडचे खालचे दोन्ही नाही बसवले तरी चालतं असं आहे. आणि खूप छान बसतं ते, म्हणजे बांधायची वगैरे काही गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं लावलेलं आहे बघा. हळद थोडीशी हळद ही झाली होती तर तुम्ही व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता मध्यभागी नाही का कुंकू लावते. म्हणजे अष्टमीची अशी एकदम मन लावून पूजा झाली आज, खूप छान अशी पूजा झालेली आहे अष्टमीची. आणि आमच्या इथे नाही का आज लाईटच नव्हती, काय माहिती काय झालेलं आहे, लाईटीचा प्रॉब्लेम झालेला आहे.
कुठं?
म्हणजे तारा वगैरे सगळ्या अशा जो जॉईन करायचं काम चालू आहे. मी जाऊन आलेली आहे, म्हणजे
इथंच होतं तर.
एकदम फुलं वगैरे मला मी भरपूर आणलेली होती आज.
हळदीवरच कुकू लावतात. बघितलं असेल नाही कोल्हापूरच्या लक्ष्मी तुम्ही.
सगळ्या देवाला वगैरे फुलं वाहणार आहे. खूप छान वाटत होतं नाही का कालची पूजा वगैरे. परत रात्री कृष्णाष्टमीचं नाही का ते कृष्णाचा अभिषेक वगैरे करून कृष्णाचं तुळस वगैरे अर्पण करायची होती. तो व्हिडिओ नंतर येईन, हा व्हिडिओ आहे आधी पाठवलेला सकाळच्या पूजेचा, संध्याकाळच्या पूजेचा व्हिडिओ नंतर येईल उद्या वगैरे. हे बघा गुलाबाचं फूल पण खूप असं म्हणजे उमलून गेलेलं आहे, पुढे गेलेलं आहे, तसं भेटलेलं आहे. मन जाऊ द्या, पण ते भेटलं ते भेटलं, पण खूपच महाग झालेले आहेत बरं का. हे बघा कुमचम दोन्ही साईडला मी तुपाचे दिवे लावून घेतलेले आहे. शंखचक्र दिवे पण मी ऑनलाईनच घेतले होते, ते तुम्हाला दिसलेच असतील. आता इथे मी नाही का सगळं देवाला फुलं वगैरे ठेवून घेते व्यवस्थित. हे बघा झाडाच्या आईने तोडून पण आणलेले होते, आईने पण म्हणजे भरपूर फुलं होते. आणि मी फुलवाल्याकडून फुलं पण आणली होती, भरपूर अशी फुलं आणली होते. ती फुलं ठेवून घेणार आहे, ही फुलं ठेवणार नाही. सदाफुलीची फुलं ठेवल्यास नाही का लगेच असे कोमेजून जातात बरं का.
हम्म.
आता इथे लाल फुलं ठेवून देत आहे, लाल फुलं प्रिय आहेत महालक्ष्मी मातेला, म्हणून लाल फुलं ठेवलेली आहेत. त्या मावशींना मुद्दामच मागितले होते लाल फुलं थोडीशी द्या म्हणून, नाही तर त्या झेंडूच्याच टाकत होत्या थोड्याशा फुलांमध्ये. बघू शकतात लक्ष्मीचा मुखवटा पण अगदी नारळाला किती छान बसलेला आहे.
म्हणजे मंगल कलश वगैरे भरून घेतला होता. अष्टमी असल्यामुळे नाही का मंगल कलश वगैरे भरून घेतला आणि त्यातनं शुक्रवार पण होता, अष्टमी होती, म्हणजे सगळाच मुहूर्त होता पूजेचा वगैरे, म्हणून मी सगळे मंगल कलश वगैरे सगळे भरून घेतले. परत देवारा उजळवला, परत देवाऱ्यातला कपडा चेंज केला. ते थोडंसं नाही का माझ्याकडून तेल सांडलेलं आहे या देवाऱ्यातल्या वस्त्रावर. इथं पूजा वगैरे करत आहे. खूप छान वाटलं होतं, घर पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटत होतं, एवढं छान वाटत होती पूजा वगैरे. पूर्ण हा व्हिडिओ मी कशी पूजा केली देवाऱ्याची ते वेगळी त्याचा व्हिडिओ आहे. आणि इथे मी रांगोळी काढलेली नाही आहे. रांगोळी काढल्यास काय करते माहिती का, चिऊ चिऊ सगळी रांगोळी विस्कटून टाकते आणि मग ती सगळ्या घरात पायाला लागते, त्यामुळे मी रांगोळी काढलेली नाही आहे. रांगोळी रेडीमेड रांगोळी बनवण्यासाठी नाही का मी प्लास्टिकचे शीट मागवलेले आहेत, त्याच्यावर आता मी रेडीमेड रांगोळी बनवणार आहे. बघूया कधी भेटते काय माहिती. आणि इथे नाही का आईने आंब्याची पानं आणली होती मंगल कलशासाठी, ते पण ठेवणार आहे मी. दोन्ही पण मंगल कलशासाठी ठेवणार आहे. एक नाही का मी मंगल कलश महालक्ष्मीचा आहे आणि एक स्वामींचं पूजा केल्यावर नाही का ती स्वामीचा हे आहे, त्यामुळे दोन दोन कलश झालेले आहेत. बघू शकतात किती छान वाटते नाही का. आणि आईने म्हणली नाही का हे आमच्या गावामध्ये आले होते, भरपूर लोकांनी घेतलेले आहेत अशा नाही का मुखवटे, खूप तांब्याचे नाही पितळेचेच आलेले होते. पण थोडंसं नाही का रंग हे नवीन असल्यामुळे रंग व्यवस्थित दिसत नाही आहे. ते थोडंसं घासून घासून नाही का ते हे झाल्यानंतर मग ते व्यवस्थित होईल त्याचा कलर. माझी नाही का अन्नपूर्णा मातेची मूर्ती अशी म्हणजे भरीव नाही आहे, अशी व्यवस्थित बसत नाही आहे. तर आई म्हणाली की नाही का थोड्या दिवसानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती व्यवस्थित चांगली अशी भरीव घेऊन येईन तुला, तोपर्यंत जी आहे ती पूज. आता ती जी आहे ती पूजणार आहे, नंतर मग आई नवीन आणल्यास मग ती मूर्ती पण चेंज करणार आहे. म्हणजे जे देव भरीव वगैरे नाहीत, म्हणजे सारखे असे लोळतात पालथे पडतात, ते देव मी चेंज करणार आहे. आता थोडे थोडे देव चेंज करत आहेत. म्हणजे देवाऱ्यामध्ये खूप मोठा असा बदल करत आहे म्हणजे. आणि थोडक्याच मूर्त्या ठेवणार आहेत, जे मेन मेन आहेत देव ते, जास्त मूर्त्या ठेवणार नाही आहे मी. कुलदैवत, कुलदेवी म्हणजे स्वामी, अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा, मंगल कलश, महादेव पिंडी, मोजकेच देव ठेवणार आहे, जास्त देव ठेवणार नाही आहे. जास्त देव ठेवल्यावर नाही का असे म्हणजे एकदम गिचडी गिचडी होते. आणि देव मोठे जास्त मोठे पण घेणार नाही आहेत, म्हणजे 3-3.5 इंचापर्यंतच घेणार आहेत. देवाऱ्यात 3-3.5 इंचापर्यंतच देव आपल्या देवाऱ्यात ठेवावी. हे पाहू शकतात दिवे वगैरे लावल्यानंतर इतकं सुंदर दिवस होतो ना माझा देवारा, खरंच सांगते.
लाईट नव्हती त्याच्यामुळं मी टॉर्च टाकून दाखवत आहे तुम्हाला. इथे बघा, पाहू शकतात कुंचम सेवा पण किती छान झाली, माझी मनासारखी झाली होती एकदा, मग अगदी मनासारखी झाली होती. इथे गणपती बाप्पाला एक जास्वंदाचं फूल ठेवलेलं आहे. दोन जास्वंदाचे फुलं आले होते, एक महालक्ष्मी मातेला ठेवलेला आहे मागे. आणि जागा चेंज केलेली आहे मी देवांची सर्व. तर पाहू शकतात महालक्ष्मी मातेला पुढे घेतलेला आहे आसनावर, त्यांच्या बाजूला उजव्या हाताला श्रीकृष्ण आहेत, बाळकृष्ण. त्यांच्या पुढच्या बाजूला गणपती स्वामी वगैरे आहेत, अन्नपूर्णा माता आहे. आणि सगळे देवास मी चेंज केलेले आहेत, थोडीफार जागा चेंज केलेली आहे. छान वाटत आहे नाही का. चेंजिंग सारखी चेंजिंग करत असते मी. चेंज केल्याने आपल्याला म्हणजे चांगलं वाटतं. कशी वाटली माझी आजची देवपूजा वगैरे तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मी एवढे कमेंटमध्ये सांग रिप्लाय द्या सांगा म्हणते, पण तुम्ही काय कमेंट वगैरे लिहित नाहीत, लाईक व्हिडिओला लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत आणि सबस्क्राईब करत नाहीत. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक शेअरची तर खूप गरज आहे आणि सबस्क्राईबची. माझ्या वॉच टाईम कंप्लीट होणं खूप गरजेचं आहे. माझी परिस्थिती नाजूक हलाखीची असल्यामुळे नाही का मी या ह्याच्या वळाली आहे, म्हणजे यूट्यूबकडे वळालेली आहे. नाहीतर मी यूट्यूबवर कधीच आली नसती. माझी परिस्थिती हलाखीची आहे, शिवाय लहान दोन मुलं असल्यामुळे नाही का कुठे बाहेर जाता येत नाही, म्हणून मी याच्याकडे वळालेली आहे. धन्यवाद.